यानंतर आपल्याला जायचं आमचे प्रतिनिधी amol kavitkar यांच्याकडे. अमोल, आपण बघतोय की आता सातत्याने मतदारांना हे आवाहन केलं जात आहे की घरातून बाहेर पडा आणि या मतदान प्रक्रियेत तुमचा भरघोस असा प्रतिसाद मिळू दे. काय नेमकी आता परिस्थिती पाहायला मिळते?
नक्कीच, अगदी तू सुरुवातीला सांगितलं त्याप्रमाणे 1 ते 4 पुण्यामध्ये फारसं काही हालचाल जी आहे ती होताना दिसत नाहीये आणि त्याचा प्रतिबिंब आपल्याला मतदानाच्या टक्केवारीवरती पाहायला मिळतंय. एकीकडे राज्यातलं मतदान जे आहे ते जवळपास 42-45 सरासरी टक्क्यांमध्ये पाहायला मिळते. मात्र पुणे loksabha जो संपूर्ण शहरी भागातला मतदार आहे त्या ठिकाणी अवघं 33 टक्क्यापेक्षा काहीच जास्त मतदान जे आहे ते झालेलं पाहायला मिळतंय. निश्चितच आकडेवारी जी आहे ती चिंता वाढवणारी आहे, कारण ज्या पद्धतीनं सकाळच्या सत्रामध्ये प्रतिसाद मिळालेला होता, पेठांमधला भाग असेल, उपनगरांचा भाग असेल किंवा पुण्याच्या आसपासचा जो भाग असेल त्या भागामध्ये सकाळपासूनच गर्दी झालेली होती. मात्र दुपारी 12 नंतर जो जोर ओसरलेला आहे तो अद्यापर्यंत मतदार जो आहे तो मोठ्या प्रमाणावरती मतदान केंद्राकडे येताना दिसत नाहीये. आता अपेक्षा इतकीच आहे, 4 ते 6 ज्यावेळेस ऊन उतरलं जाईल त्यानंतर 4 ते 6 वेळामध्ये काहीसा टक्का जो आहे तो हा वाढण्यास मदत होईल. मात्र यापूर्वीचा जर पुणे loksabha मतदारसंघाचा इतिहास जर पाहिला तर फारसा चांगला नाहीये, कारण सरासरीपेक्षा जवळपास 5 ते 6% कमी मतदान जे आहे ते आपल्याला झालेलं पाहायला मिळतं. त्यामुळं कशा प्रकारे ही टक्केवारी वाढवायची याची चिंता दोन्हीच पक्षाला आपल्याला पाहायला मिळते. मागच्या लोकसभेच्या वेळेस अवघं 55% मतदान झालेलं होतं, एकदा तर 33% इतकी धक्कादायक आकडेवारी होती.
हा,
त्यामुळे स्वाभाविकपणे 4 ते 6 आता या वेळामध्ये किती टक्के मतदान होतंय याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. अर्थात 4 ते 6 या वेळामध्ये अधिक मतदान होईल अशी आपण अपेक्षा करूयात आणि Saam TVच्या वतीने हे आवाहन सुद्धा करूयात की जर मतदान केलं नसेल तर घराबाहेर पडा.
बरोबर
आपल्याला आणखीन एक वैशिष्ट्य यातलं एक पाहायला मिळते की जवळचा जो बारामती मतदारसंघ आहे त्यातला खडकवासला विधानसभा मतदारसंघ सोडला तर इतर जे पाचही विधानसभा मतदारसंघ आहेत ते संपूर्णपणे ग्रामीण भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. तिथं टक्केवारी जी आहे ती तुलनेने खूप चांगली आपल्याला बघायला मिळते. मात्र जिथं अगदी घराच्या जवळ बूथ आहेत अशा ठिकाणी सुद्धा लोक घराबाहेर पडत नाहीयेत. याची नेमकी कारणं काय याच्यावर मंथन होईलच. मात्र जे प्रयत्न निवडणूक आयोगाने केलेले होते, जे प्रयत्न सामाजिक संस्थांच्या वतीने करण्यात आलेले होते त्याला यश आलेलं दिसत नाहीये, कारण 33% ही आकडेवारी चिंता वाढवणारी आहे.
बरोबर. धन्यवाद अमोल, तू दिलेल्या सविस्तर माहिती.